karhadikana या animal व्लॉगिंग यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि लई दिवसातनं आपण छकडा बाहेर काढलाय. छकडा बाहेर काढलाय म्हणल्यावर तुम्हाला कळलंच असेल की आपण आता बैलांना फिरवून आणणार आहे. तर भाऊंचं आणि माझं बोलणं चाललं आहे की कुठल्या खांद्याला कुठला बैल टाकायचा. मग आम्ही दोघांनी विचार केला आणि मग ठरवलं की आपल्या प्रतापला उजवीला आणि सुंदरला डावीला टाकायचं. मग ते टाकल्यानंतर तुम्ही म्हणाल आता हे यांना धरून का म्हणून चालवले, तर धरायचं कारण काय माहिती आहे का, लई दिवस झाला आपण बाहेर काढलेलं नाही, ते तुम्हाला पण माहीत आहे. त्यामुळं ती बाहेर काढली ती म्हणल्यावर असं मोकळ्या ह्याच्यात पटांगणात पळाय बघते ती. चुकून पळाली तर अवघड होईल, कारण की डांबरीला पळणं बरोबर नाही. त्यासाठी बघा मी काय केलं, पुढं दावं लावलं. आपण दरवेळी सुंदरला लावतो, कारण की सुंदर पण पळायला बघतो सारखा, सा सुंदरला पळायला बघतो. पण ह्यावेळी प्रतापला लावलं आहे, कारण की प्रताप ऐकना ह्यावेळी आता. मग कसं तरी आपलं मला व्हिडिओ काढायला पुढं चालताना येत नव्हता, मग आपलं घेतला कसा तरी व्हिडिओ. तुम्ही बघा कसा करतोय प्रताप. मी पुढं चाललो आहे तरी पण तो ऐकन झाला आहे. मग त्यानंतर आम्ही आता तीन चार किलोमीटर व्यायाम देऊन आणणार होतो. दोन किलोमीटर जायचं आणि दोन किलोमीटर यायचं. जाताना जाते सवनं, पण येताना काय सरळ येत नाही, ते पळायचं बघते, कारण घरातली ओढ लावलेली असत्या. मग त्याप्रमाणे आपलं पुढं चाललेलं बरं पडते, नाहीतर चुकून पळाली तर पुढं येणारं वाहन बिन काय बघत नाही, ते डायरेक्ट तसंच शिरतेत. चल. नंतर घराच्या पाठीमागं बघा हे मोर आलेला आणि नुसतं आत्ताच मका टुकल्या बघा. ह्या कडेच्या दोन सऱ्यावर मका टुकलेले, तिथं लॅटर्न हातारल्या. म्हणलं चुकून मोरानं सगळी मका खाल्ल्यावर परत काय उगवून यायचं नाही, त्यासाठी म्हणलं त्या मोराला हाकलून द्यावं. आता तुम्ही बघा मोर दिसतोय का तुम्हाला मधल्या सरीत आहे बघा, आता आडवा जाईल तिथनं दिसला तर बघा, कारण की आपल्या इकडं मोर बिर चांगलं सगळं प्राणी बघायला गावतील.